आत्ताची मोठी बातमी, kolhapur loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज यांचे नाव जवळपास निश्चित आहे. दुसरीकडे महायुतीकडून उमेदवार बदलाच्या हालचाली ज्या आहेत त्या जोरदार सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. विद्यमान शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. यांच्याऐवजी भाजपकडून भाजप नेते samarjit घाटगे यांना निवडणूक उतरवण्याच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू आहेत. राजघराणे विरुद्ध शाहू महाराज जनक घराणे असं चित्र तयार करण्याचा प्रयत्न भाजपकडून असल्याचं आपल्याला दिसत आहे आणि samarjit ghatge यांचं नाव आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा पद्धतीनं sanjay mandlik यांचा पत्ता कट होण्याची शक्यता मानली जात आहे. भाजपचा नवा डाव, महायुतीचा नवा डाव जो आहे तो kolhapurमधून खेळला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशा पद्धतीनं ऐन वेळेला उमेदवार बदलाच्या हालचाली ज्या आहेत त्या निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऐन वेळी samarjit ghatge यांना भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता जी आहे ती शक्यता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.